नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय त्रिशू, तू सकाळी सकाळी खाते? <laughs> हे बघा, इथं बसले हे कार्टून चाऊमिन खाते. कसे हाय कर, हाय. <laughs> ती पण आत्ताच झोपेतनं उठली मित्रांनो. आणि गायत्री बघा सकाळी सकाळीच उठून गेली, आज सात वाजता उठून गेली. मस्त आंघोळ पाणी रेडी वगैरे एकदम झाली मित्रांनो ती. तिने बघा इथं अगरबत्ती पण लावली, देवपूजा केली स्वामींना, देवपूजा वगैरे केली मित्रांनो. ते बघा काल मी व्हिडिओ टाकला होता की म्हटलं जर आमचे पुढच्या महिन्याच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत एक लाख सबस्क्रायबर झालेत ना तर आम्ही अनाथ आश्रमला जेवण देणार आहेत. आणि ते जेवण बनवताना व्हिडिओ नक्की बनवणार मित्रांनो. आम्ही अनाथ आश्रमला जे जेवण देणार ना, गायत्री स्वतःच्या हाताने जेवण बनवणार आहे आणि त्या अनाथ आश्रमच्या मुलांना जेवण देणार आहे मित्रांनो. आता फक्त आम्हाला तुमचा सपोर्ट पाहिजे, महाराष्ट्रातील जनतेचा सपोर्ट पाहिजे मित्रांनो. जेवढे पण आपले मराठी लोक आहेत त्यांचा सपोर्ट पाहिजे, ते खूप महत्त्वाचं आहे. आज एक लाख सबस्क्रायबरमधनं जर थोडेफार पण पैसे आलेत ना तर साठ ते सत्तर टक्के आम्ही दान करणार आहेत मित्रांनो, स्वतःसाठी नाही ठेवणार आहेत. मी कमवतोय थोडंफार, ते माझ्यासाठी खूप आहे. आणि जे मला यूट्यूबकडनं भेटणार आहेत ना ते मी दान करणार आहे मित्रांनो. असं नाही की मी स्वतःसाठी ठेवणार आहे. ठीक आहे, तो एक भाग वेगळा झाला. पण सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला. मला पुढच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजे एक लाख सबस्क्रायबर व्हायला पाहिजे असं गायत्रीने प्रॉमिस केलं आहे मित्रांनो. तर आम्हाला नक्की गायत्री स्वतःच्या हाताने जेवण बनवून देणार आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, बघा आता लग्नाचा सीझन वगैरे चालू झाला आहे बऱ्याच ठिकाणी. आता म्हणजे पोरी बघण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे, कोणाचे तारीख वगैरे ठरले. तर असंच मित्रांनो एक कुटुंब होतं की त्यांना आपल्या मुलीचं लग्न करायचं होतं मित्रांनो. तर मुलीच्या लग्नासाठी म्हणजे थोडेफार होते त्यांच्याकडे पैसे, पण त्यांनी अजून लोकांकडनं कर्ज वगैरे घेऊन घेतलं, थोडंफार बँकेतनं घेतलं, काही लोकांकडनं घेतलं. म्हणजे असं पा पाच सहा लाख रुपये, पाच लाख रुपये त्यांनी कसे तरी जमा केलेत मित्रांनो. कुणाच्या सांगण्यावरनं, त्या मुलाच्या सांगण्यावरनं, काय त्या मुलं मुलीच्या आईची हौस होती की आपल्याला हे लग्न एकदम चांगलं करायचं आहे, एकदम लग्न चांगलं करायचं आहे. म्हणजे एवढे पण गरीब नव्हते, मिडल क्लास फॅमिली होती. काय झालं? <coughs> हा तू खा ना, मी खाऊ? हा ठीक आहे, मी खातो मग. काय गायत्री काय टाकून दिलं त्या पोहेमध्ये?
पोहेमध्ये काही नाही टाकलं, दरवाजा बंद आहे तो.
अच्छा, तर तेच मित्रांनो, मग त्यांनी असं कर्ज वगैरे काढून कसं तरी लग्न केलं. त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर काय मग तेच आपलं एक महिन्याने दोन महिन्यांनी पैसे देण्याची पाळी आली मित्रांनो. कारण की क ज्याच्याकडनं पैसे घेतलेले असतात ते काय लगेच फोनवर फोन करतात, आम्हाला पैसे पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे. तर मला हेच म्हणायचं ते बघा, लग्न साध्या पद्धतीने केलं ना तरी चालतं आणि एकदम धूमधडाक्यात केलं. आता ज्याच्याकडे पैसे आहेत ते धूम त्यांना पन्नास लाख रुपये खर्च करू द्या ना. अरे पण तुम्ही जर मिडल क्लास फॅमिलीचे जर तुमच्याकडे पैसे नाही आहेत तर तुम्ही म्हणजे इकडनं कर्ज काढ तिकडनं कर्ज काढ, एवढं मोठेपणा करायची काहीच गरज नाही. लोकांना काहीच घेणं देणं नाही आहे. तुम्ही करोडो रुपये खर्च करा नाही तर अब्जो रुपये खर्च करा, लोक काय खाऊन जाणार, खाऊन गेलेत ना तरी ते जेवणाला नावच ठेवणार, त्याच्यात मीठ कमी होतं आणि तिखट कमी होतं, मग ती डाळ चांगली नव्हती, गुलाबजामुनमध्ये साखर कमी होती. या गोष्टीमध्ये ते हंड्रेड अँड वन पर्सेंट नावं ठेवणार मित्रांनो. म्हणून लोकांच्या नांदी लागून एकदम मोठेपणामध्ये लग्न करायच्या नांदी लागू नका. तेवढेच पैसे लागल्यास त्या नवरदेव नवरीला देऊन द्या, लग्नानंतर त्यांनाच ते कामात येणार आहे.
मी तर सर्वात बेस्ट म्हणतो, जर म्हणजे पैशांची एकदम तंगतंग असेल ना, जर म्हणजे लोकांकडनं किंवा बँकेतनं पैसे काढण्यापेक्षा ना मस्त कोर्ट मॅरेज करून घ्या. हजार दोन हजारमध्ये काम होऊन जातं, जास्तीत जास्त पाच हजार पकडा तुम्ही कोर्ट मॅरेजला, पाच दहा हजारमध्ये काम होऊन जातं मित्रांनो. दोन हार वगैरे ते आपली फॅमिली आणि ते नवरदेवची फॅमिली असं करून आरामात लग्न होऊन जातं मित्रांनो. जेवढे काय मग दोन तीन लाख रुपये तुमच्याकडे असतील ना, त्या मुलाच्या अकाउंटमध्ये टाकून द्या मित्रांनो, किंवा मुलीच्या अकाउंटमध्ये टाकून द्या, तेवढंच त्यांना लग्न झाल्यानंतर तेवढं खर्चायला येतील. अरे पण तुमच्याकडे जर काहीच नाही आहे आणि तुम्ही मोठेपणा करायला कशाला जातात, मला त्याच गोष्टी समजत नाही आहे. तुम्ही मोठेपणा करायला जातात आणि कर्जामध्ये डुबून जातात. हीच आपली मिडल क्लास फॅमिलीची मोठा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. म्हणजे ना दुसऱ्यां दुसऱ्यांचं लोकांचं ऐकून जास्त आपलं मिडल क्लास फॅमिली पुढे चालते. हां मग त्यांनी लग्न तसं केलं ना, मग आपण त्याच्यापेक्षा भारी करू. हां मग त्याने बंगला बांधला ना, मग आपण त्याच्यापेक्षा चांगला बंगला बांधू, ते पण काय कर्ज वगैरे काढून. अरे पण काय गरज काय, जेव्हा आपल्याकडे पैसे येतील ना तेव्हा बांधू ना, बंगला बांधू, लग्न चांगलं करू, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील ना. म्हणून ना लोकांच्या नांदी लागू नका मित्रांनो. लोक काय म्हणतील याच्या अजिबात विचार करू नका. लोक आज काय म्हणतात आणि उद्या काय म्हणतात या गोष्टीवरती अजिबात विश्वास ठेवू नका. लोक बघा मेल्यानंतर पण शिव्या देतात आणि जिवंत राहिलं तरी शिव्या देतात. म्हणून ना त्या लोकांच्या नांदी अजिबात लागू नका. आपल्या आपल्या संसाराकडे लक्ष द्या आणि आपण कर्जमुक्त कसं राहणार याकडे जास्त लक्ष द्या मित्रांनो. या जगामध्ये तोच सुखी आहे ज्याच्या डोक्यावरती कर्ज नाही आहे. तुम्हाला सिरियसली सांगतो, तोच माणूस सुखी आहे. जो एकदम सुखाचं दोन दिवसाचं जेवण करतोय, सॉरी दोन टायमाचं जेवण करतोय, फॅमिलीबरोबर आनंदित राहतोय, तो खूप सुखी आहे मित्रांनो. आणि तो जर पन्नास लाखाच्या बंगल्यामध्ये राहतोय आणि त्याच्या डोक्यावरती जर वीस ते तीस लाखाचं कर्ज आहे आणि त्याला आज येणार पैसा येणार नाही आहे, काहीच नाही आहे, आणि बँकेचं कर्ज कसं तरी फेडायचं जे हां उलटीसारखं होतं आहे. हा मग नको खाऊ नका तरी ते. तो पन्नास लाखाच्या घरामध्ये जर दुःखी असेल तर ते जीवन काय कामाचं आहे मित्रांनो. परिवार बघा छोटंसं का असेना, गरीब का असेना, पण सुखी किती आहे हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण प्लीज पुढच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत आमच्या चॅनलला एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा मित्रांनो. गायत्रीने प्रॉमिस केलं आहे, होतील ना Gayatri? Hundred and one percent होतील ना? ठीक आहे, तुझ्यावर विश्वास आहे ना गायत्री, आणि या महाराष्ट्राच्या जनतेवरती विश्वास आहे, नक्की आपले एक लाख सबस्क्रायबर होतील. बघू पुढच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत आम्हाला काही करून जेवण बनवून द्यायचं जे मित्रांनो.
मम्मी माझ्या मागते.
मम्मी तुझ्या जेवण मागते? अच्छा <laughs> ठीक आहे मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.
लाईक.